हा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारायण चिंचोली शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शाळेतील शिक्षक श्री देशमुख सर आणि श्री कांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज गावातून ग्रामस्थांच्या कडून टाकलेल्या कचऱ्याची, त्याचप्रमाणे गुटख्याची पाकिटं, तंबाखूची पाकिटं, त्याचप्रमाणे आणखी काही व्यसन करत असतील तर त्यातून राहिलेला जो केर कचरा आहे, या सर्व केर कचऱ्याचं संकलन करून आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारामध्ये केर कचऱ्याची प्रतिकात्मक होळी करण्यात आली. व्यसनांची होळी आपण करत आहोत. यातून आपण काय शिकायचं रे? तंबाखू खायची का? तंबाखू, गुटखा, मावा किंवा आणखी काय असेल तर ते खाल्ल्यानंतर आपल्या शरीरावर त्याचे वाईट परिणाम होतात. आपल्या फुफ्फुसावर, हृदयावर परिणाम होतो आणि पुन्हा काही दिवसानंतर आपलं फुफ्फुस निकामी होतं. मग आपल्याला बघा कॅन्सर होतो, त्यानंतर क्षयरोग, TB होतो, वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात. आणि मग खंगत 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 जाऊन काय होतं, एक दिवस तो माणूस लवकरच मरतो. आपण बघतो की 30 वर्ष, 40 वर्ष, 35 वर्ष यामध्ये अनेक माणसं अकाली मरतात. आणि मग बघा त्यांची लहान मुलं मुली काय होतं, त्यांचं सुद्धा पुढं कुटुंबाचं सगळ्या नुकसान होतं. म्हणून तुम्ही मुलांनी आता प्रतिज्ञा करायची आहे, मुलांनी मुलींनी सर्वांनी, इथून पुढं आम्ही कसलीही तंबाखू असेल, गुटखा असेल, मावा असेल, जर्दा असेल, बिडी असेल, सिगारेट असेल, त्याला तुम्ही सिगरेट म्हणता, सिगारेट म्हणायचा, तर ते आम्ही कधीही इथून पुढच्या काळात कधी सुद्धा आम्ही ते ओढणार नाही, त्याकडे बघणार नाही. जर कोण ओढत असेल तर त्याला आपण सांगायचं हे चांगलं नाही, त्याचा शरीरावर वाईट परिणाम होतो आणि असं काही करू नका किंवा दारू पिऊ नका. नाही नाही, हे आपण सगळ्यांनी समजून सांगायचं आहे आणि आपण प्रतिज्ञा करायची, ठरवायचं आहे आपण मोठं जाईल काळामध्ये, मोठे झाल्यानंतर तंबाखू, गुटखा, मावा किंवा कसलेही व्यसन मला लागू देणार नाही. जर कोणी व्यसन करताना दिसला तर त्याचे वाईट परिणाम मी त्याला समजावून सांगेन.
मी त्याला समजावून सांगेन.
आणि माझी नारायण चिंचोली हे गाव
माझी नारायण चिंचोली हे गाव
व्यसनमुक्त करण्याचा
व्यसनमुक्त करण्याचा
आटोकाट प्रयत्न करीन.
आटोकाट प्रयत्न करीन.
जिल्हा परिषद नारायण चिंचोली शाळेच्या प्रांगणामध्ये केर कचऱ्याची, व्यसनांच्या पाकिटांची, व्यसनांच्या मद्याच्या छोट्या प्लास्टिकच्या बाटल्यांची प्रतिकात्मक होळी करून आज इथे मुलांना आणि सर्व गावाला स्वच्छतेची आणि व्यसनमुक्तीची एक चांगली इथं ओळख करून देण्याचा प्रयत्न होतो आहे. व्यसन मुक्तीपासून आपण गावाला सुधारणेच्या वाटेवरती आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. सन्माननीय कांबळे सर, हरिदास सर यांच्याकडून हा प्रतिकात्मक होळीचा सण जो आहे तो साजरा होतोय. आणि आता मुलांना इकडे इकडे प्रतिकात्मक होळी आणि त्याचा आनंद लुटताना विद्यार्थी. दारू, गुटखा, मावा, चैनी अशा वेगवेगळ्या व्यसनापासून समाज पोखरला जातोय आणि त्याच्यापासून दूर राहण्यासाठी हा प्रकार. धर, इकडे. धर.